धुळे तालुक्यातील मोरशेवडी येथील श्री संत एकनाथ महाराज ट्रस्ट संचलित हरिभक्तपरायण गवळी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आज मोरशेवडी गावातून मिरवणूक काढत दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. ठिकठिकाणी मुक्काम करत दिंडीचा प्रवास सुरू असतो. गेल्या चौतीस वर्ष सलग छत्तीस दिवसांचा प्रवास वारकरी करत असतात. पायी दिंडीत तीनशे ते चारशे वारकरी सहभागी होत असतात. दरम्यान पायी दिंडी भजन कीर्तने, भारूड, काकड आरती अशा संगीतमय वातावरणात दिंडी मालेगाव, मनमाड, कोपरगाव, शिर्डी, पुणे या मार्गानं पंढरपूरकडे रवाना होत असते. या प्रसंगी हरिभक्तपरायण गवळी बाबा मोरशेवडीचे सरपंच ज्योती गवळी, गोरखप्पा गवळी, मोरशेवडीचे माजी पोलीस पाटील दयाराम पाटील तसेच विविध गावातून दिंडीमध्ये सहभागी झाले वारकरी, महिला वारकरी मोठ्या संख्येनं पंढरपूरकडे प्रस्थान झाले.
पायदिंडी सोहळा सद्गुरू एकनाथ महाराज बालब्रह्मचारी माधवाप्पा यांच्या कृपाआशीर्वादाने वर्ष चौतीसशे चौतीस आणि एक महिना सहा दिवसाचा प्रवास, दरकोस दर मुक्काम भजन करत कीर्तन प्रवचन आणि कार्यक्रम होतच असतात. आमचे सरपंच साहेब गोरखप्पा हे सहकार्य करतात, ग्रामस्थ मंडळी सहकार्य करते आणि आनंदात आपल्या दिंडीत कमी कमी तीनशे ते चारशे वारकरी असतात आणि दर कोस दर मुक्काम आम्ही चालतो. रामकृष्ण.
Star police news, Dhule.